इथे बस नाही.
हॅलो.
हलू नको.
दोन अतिशय छोटे कलाकार आहेत आणि गाणं मोठं पेलतायत. नवीन आज चंद्रमा उमज पडेल तर मधलं सुधीर फडके आणि उषा अत्रे यांच्या मूळ आवाजातलं गाणं या दोघी आता घेत आहेत.
क्रिस्टल टॉवर.
हे आहे क्रिस्टल टॉवर्स आणि या गाण्याची निवड आणि यांची वय हे पाहता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
काय आवाज आहे?
Hello hello hello.
ओवी मोरे आणि अनिशा सक्सेना.
नमस्कार, मी ओवी मोरे. मी अनायशा सक्सेना. आम्ही आज तुमच्या समोर नवीन आज चंद्रमा हे भावगीत सादर करणार आहोत. नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्न लोचनी, नवीन आज चंद्रमा. दूर बाल राहिले, दूर राहिल्या सखी, बोलण्या कोणासवे, सूर दाटले मुखी, अनानुभूत माधुरी, आज गीत गायनी, आज गीत गायनी, नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्न लोचनी, नवीन आज चंद्रमा.
अनादि छंद अंबरी अनादि धुंद यामिनी यौवनात तू नवी मदीय प्रीत स्वामिनी घनन प्रीत कुंज पैसये सुहासिनी पैसये सुहासिनी. नवीन आज चंद्रमा नवीन आज यामिनी मनी नवीन भावना नवेच स्वप्नलोचनी नवीन आज चंद्रमा. कोण वारी बोलले वाणी प्रियंवदा, कोण वारी बोलले वाणी प्रियंवदा, या मनात नांदते तुझीच प्रीत संपदा. कशास वेगळेपणा, कशास वेगळेपणा, जवळ ये विलासिनी, जवळ ये विलासिनी. नवीन आज चंद्रमा नवीन आज यामिनी मनी नवीन भावना नवेच स्वप्नलोचनी नवीन आज चंद्रमा.